हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आज जरा अवतारच झालाय. संध्याकाळच्या 4 वाजता ब्लॉग स्टार्ट केलाय आज. तर मशीन आली होती गहू उपनायला. जाम गव्हामध्ये कचरा होता. किती कचरा निघलाय बघा त्याच्यात. मी बोललेली ना त्या दिवशी दळण करताना कुड्या होत्या, तेवढ्या कुड्या काढायला मला एक दळण कराय आणि दीड पायलीचं दळण करायला मला 7 दिवस मावळला होता. एवढा सगळा कचरा होता. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, फ्रंट कॅमेरा चालू केलाय. एवढा कचरा निघला गव्हामध्ये, एवढ्या गव्हामध्ये 6-7 गोण्यांमध्ये <clears throat> 7 गोण्यांमध्ये इतका कचरा निघलाय. <clears throat> आणि हे शेवटचं राहिलेलं मशीनमधलं वगैरे निघलेलं हे असं किती कुड्या आहेत बघितलं का ह्याच्यात. ते गहू ओला असल्यामुळे ना कुड्या आल्या होत्या एवढ्या. पण आता स्वच्छ झालाय गहू चांगला. बघायचं का, मस्त झालंय आता गहू. आता एवढी काय तकलीफ व्हायची नाही दळण करताना. बघा कसं सुंदर झालंय आता गहू. तशी एक अर्धी एक अर्धी कुडी कुठं कुठं असणार, पण पहिल्या ज्या कुड्या होत्या ना, बापरे बाप, सांगायसारख्याच नव्हत्या त्या कुड्या. भरपूरच कुड्या होत्या पहिल्या हे गहू उपनायच्या आधी. 90% फरक पडला उपनल्यामुळं. छान झालेत. आणि कालच्या भातोड्या आपल्या वाळतायत अजून. काल भातोड्या करायला उशीर झालेला ना. तर चला आज पाहुण्यांसाठी जेवण बनवायचे. एक माझी सोनुडी स्नो स्नो कॅटी फिरायला चालले होय तुम्ही आता. 4 वाजले की यांचा टाइम होतो फिरायचा. 4 वाजेपर्यंत असे नारळाच्या बुडात, इथल्या ह्या नारळाच्या बुडात, नाहीतर मग ह्या नारळाच्या बुडात सावलीला बसतात. तिथं बाथरूमचं पाणी जाते ना. लागले छान खेळायला आता.
मोबाईल चार्जिंगला लावून ठेवते. आज पाहुणे बोलवायचे जेवायला. जे लोक होते ना मशीन चालू करताना ज्वारी करू लागायला, त्यांना सगळ्यांना जेवायला बोलवले संध्याकाळी. सकाळी मटण घेतले अर्धा किलो, अजून चिकन आणायचे थोडं. चौघच जण आहेत फक्त, आमची दोन आणि बाहेरची दोन. तर ते बोलवले त्यांना, बघूया आता. चिकन आणायचे अजून, घेऊन यायचे चिकन. मटण सकाळीच घेऊन ठेवलेलं आहे, वाफवून ठेवले मटण. तर मंडळी, इकडे पाहुणे वगैरे जेवून गेल्याच्या नंतर माझा सुरू झालेला आहे कार्यक्रम. तर आमच्याकडे असं आम्ही हातावरच चुरतो बरं का, एकदम पारंपरिक पद्धतीने, जुन्या जुन्या पद्धतीनुसार हातावरच गहू चुरून घेतो आम्ही. मिक्सरमध्ये म्हणतात वाटून घेतात म्हणून, पण काय माहिती, आम्ही अजून कधी वाटलेलं नाही आहेत मिक्सरमध्ये. पण हे हातावरच असे गहू चुरून घेतो आम्ही. आणि खूपच उशीर झाला होता. खरं तर हे दुपारीच चुरायला पाहिजे होते मी, पण दुपारी मशीन आली घरी आणि थोडी आज तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळे मला वेळच भेटला नाही दुपारी. तर हे रात्री आपले गहू चुरून ठेवलेले जे होते ना, त्याच्यातला काढलेला चिक आहे हा. आणि तसा बऱ्यापैकी सेट झाला आहे चांगला. जरा लवकर चुरले असते तर अजून छान सेट झाला असता, पण काही हरकत नाही, हा पण छानच सेट झालेला आहे. पण एक दोन वेळा पाणी काढलं ना ह्या चिकातलं सुद्धा, तर छान हे सगळं लालपणा निघून जातो, तर काही अडचण नाही. आता मला माझा हा सगळा व्हिडिओ जो आहे ना, तर हा व्हिडिओ मला अपलोड करायला लेट झालेला आहे. हा खरं तर गुढीपाडव्याच्या आधीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आमच्याकडे म्हणतात गुढीपाडव्याच्या नंतर आहे ना चैत्र महिन्यामध्ये शेवगा फिरवायचा नसतो, म्हणून एकतर चैत्र महिन्याच्या आधी कुरडया बनवल्या जातात, नाहीतर मग चैत्र महिन्याच्या नंतर तरी बनवतात. पण मग माझ्याकडे सणासुदीला आता जुनं काही तळायला नव्हतं, म्हणून मी हा सगळा घाट पाडव्याच्या आधीच करायला घेतलेला. तर इकडे असं तयारी करून ठेवलेली आहे पूर्ण. खरं तर कुरडया बनवण्यासाठी ना दोन दोन जणी लागतातच, पण माझं झालं आहे असं की मी मदतीला बोलवलं होतं एका जाऊबाईला, तर तिच्या घरी नेमके <laughs> ऐन वेळेला पाहुणे आले, मग ती तिकडे अडकली होती. आता माझं पण इकडं मी काढून ठेवलेलं होतं, वाट बघता बघता थोडा उशीरच झाला. मग म्हटलं अजून किती वेळ बसणार ना, तोपर्यंत आपण आदन वगैरे ठेवावं पाण्याचं, म्हणजे पाणी वगैरे गरम करायला ठेवावं. आणि हा असा टोप जरा बुडाला, हे पातेल आहे ना जरा बुडाला पातळ आहे, त्यामुळे थोडासा तेलाचा हात पुसून घेतला. खरं तर कुरडईला तेलाचा हात पुसत नाहीत, पण मी थोडासा पुसून घेतला, कारण मग खूपच काय म्हणतात ते खर लागली असती खाली, करपलं असतं खाली, म्हणून त्याला थोडासा तेलाचा हात घेतला. आणि हवा वगैरे छान सुटली होती आज, पण असं वाटत होतं की चीक शिजतोय कसा काय माहिती, पण एकटी कशी करू काय करू, पण नेमकी ती ऐन वेळेला आली. मी आदन ठेवलं आणि त्याच्यानंतर ती आली आणि दोघींनी मिळून आम्ही असा हा चीक हाटलेला आहे. आता पुढे काय झालं ते अजून पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे.
आणि कुरडया बनवण्यासाठी आहे ना पाणी मोजून घ्यायला लागतं, जेवढा चिक तेवढंच पाणी घ्यायला लागतं. तुम्ही म्हणाले हांड्याने पाणी काय होते, तर ह्याच्यातून नंतर पाणी मोजून काढलं जातं आणि जेवढा चिक तेवढंच पाणी घेतलं जातं. तर तेवढंच पाणी मी मोजून ठेवलेले आहे. आणि आता तो चिकाचा जो खाली दगड बनलेला आहे ना तो फोडून घ्यायचा आहे चिक आपल्याला. चिक तसा मी फोडून काढलेला आहे बरं का, कारण मला कॅमेरा सेट करायला वेळ भेटत नव्हता. आणि त्यात आज अशी अडचण झाली होती की हा पाडव्याच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का. आज असं झालं होतं की स्टोरेज फुल व्हायला आजपासूनच सुरुवात झाली होती. मी पाडव्याचा व्हिडिओ कसा तरी शूट केलेला आहे, त्याच्यात आजपासूनच स्टोरेज फुल व्हायला सुरुवात झाली होती. व्हिडिओ शूट होत नव्हते, जबरदस्तीने व्हिडिओ शूट करत होते मी. जुनं काहीतरी डिलीट करायचे आणि नवीन शूट करायचे, जुनं काहीतरी डिलीट करायची, नवीन शूट करायची. पण जुने व्हिडिओ पण त्याच्यात दिसत नव्हते एवढे. मी अपलोड केले की मी डिलीट करून टाकते, काहीच ठेवत नाही मी मोबाईलमध्ये. पण काय प्रॉब्लेम होतोय काय समजतच नव्हतं. नंतर जी जी जाऊबाई बोलवलेली ना मी मदतीला, तिच्याच मुलीने मला सांगितलं की मोबाईल अपडेट करा एकदा, तुम्ही डिलीट केलेला डाटा तसाच बॅकअपला पडत असेल, त्यामुळे तुमचं स्टोरेज फुल दिसते. आणि ते पाडव्याच्या नंतर जवळजवळ 3-4 दिवसानंतर माझा मोबाईल म्हणजे तालावर आला. तोपर्यंत माझं हेच चालू होतं की काहीतरी डिलीट करायचं, काहीतरी भरपूर ॲप पण डिलीट करून टाकले मोबाईलमधले मी. आणि <laughs> खूपच नुकसान झालं या 3-4 दिवसामध्ये. आणि आज मी व्हिडिओ हे अपलोड करते. खरं तर खूपच प्रॉब्लेम आले मला ती एक एक दिवस आड करून मी जबरदस्तीने. आणि असं पण नाही आहे की मला यालाच पूर्ण वेळ देता येते एडिटिंगला आणि डिलीट करायला वगैरे, काय लक्ष द्यायला मोबाईलमध्ये हे पण नसते ना, मला इतर कामं पण सांभाळायची असतात. मग त्यामुळे मोबाईल अपलोड करायचे थोडे कमी कमी व्हिडिओ येत गेले आपले. तर इकडे जाऊबाई आलेली आहे आणि आम्ही दोघीजणींनी मिळून चिक हाटलेला आहे बरं का मंडळी. आणि एवढं शूट झालेलं आहे, याच्यानंतरचं काही शूट झालेलं नाही आहे. पण काही अडचण नाही, मी अजून एकदा कुरडया बनवणार आहे, तर त्यावेळेला मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ टाकेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच असणार आहे, कारण खरोखरच माझ्या मोबाईलमध्ये मी शूटच झालेलं नाही. मी कॅमेरा तर चालू करून ठेवला, पण मला वाटत होतं की शूट होतंय, आणि पूर्ण झाल्याच्या नंतर मग बघते तर अरे देवा म्हणलं काही शूट नाही झालेले. मग खूप वाईट वाटलं की माझ्या मोबाईलमध्ये शूट नाही झालं, आम्ही एवढी मेहनत घेतली व्हिडिओसाठी आणि काहीच नाही शूट झालं, तर खूप बेकार वाटत होतं मला. पण काय करणार ना, आता इलाजच नव्हता. आणि ही जाऊबाई ना पाहुणे घरी आले होते तरी पण माझी मदतीला आली होती इथं. पण ही पण चिक हाटला आणि लगेच गेली निघून. मग बोली घालायच्या टायमाला चिक शिजू दे आता चांगला आणि कुरडया घालायच्या टायमाला मला आवाज दे. आणि नंतर मग घाई घाई मी एकटीच होती, मग एकटीने किती बघायचं ना, चिकाकडे लक्ष द्यायचं, परत शेवगे वगैरे जमा करायचे, असं बरेच काही कामं होते. मग मी मोबाईलच्या पण नाही नादी लागली बरं का. खरंच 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 मला खूप तळमळ वाटते की माझा व्हिडिओ पूर्ण कुरडईचा शूट नाही झाला. पण काहीच प्रॉब्लेम नाही, मी नंतरच्या वेळेला पूर्ण प्रॉपर शूट करेल, मी खूप लवकर बनवायला घेईल आणि <laughs> खूप छान व्हिडिओ बनवेल. पण आज मला काहीच करता आलेलं नाही आहे, कारण खरंच माझा व्हिडिओ शूट झाला नाही. मला पण माहीत नव्हतं. मी कॅमेरा असं सेट करून ठेवला आणि नंतर मी काम करत बसली माझं. मला असं वाटलं की मोबाईलमध्ये शूट होते, पण मलाच मोबाईलने फसवलं. तर मला खरंच खूप वाईट वाटते, पण मी काही करू शकत नाही. आता मी तुम्हाला एवढाच व्हिडिओ देऊ शकते. नाहीतर काही एक जण ताई म्हणतील, व्हिडिओ बघणारे आपल्या, की चिक शिजवताना व्हिडिओ दाखवलाय आणि कुरडया घालताना कुरडया कशा झाल्या वगैरे ते कोण सांगणार. पण व्हिडिओ नाही शूट झाला, त्याच्यामुळे माझा आता नाईलाज झालेला आहे. माझं तसं काही रेसिपीचं चॅनल नाही बरं का ताईंनो, माझं फक्त आहे डेली ब्लॉगिंगचं चॅनल. जे काय आपण रोजच्या जीवनामध्ये करतोय ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.